अमरावती मॅरेथॉन असोसिएशनच्या वतीने आणि जाणता राजा वेलफेअर सोसायटी व श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ यांच्या सहकार्याने 8 ऑक्टोबर रोजी अमरावती शहरात हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेकरिता काही आंतरराष्ट्रीय धावपटूंचा देखील सहभाग होता. या स्पर्धेत लाखो रुपयांची पारितोषिके विजेत्यांना प्रदान करण्यात आली. मॅरेथॉन स्पर्धेमध्ये 21 kilometre half marathon, 10 kilometre power run व लहान मुलांकरिता 5 किलोमीटर चिल्ड्रेन ड्रीम अशा 3 गटांचा समावेश होता. अमरावती मॅरेथॉन असोसिएशनच्या वतीने घेतलेल्या अमरावती हाफ मॅरेथॉन या स्पर्धेत एकूण 2300 स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. महत्त्वाचे म्हणजे या स्पर्धेत कारंजा लाड तालुक्यातील 160 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. अमरावती विभागातील कारंजा लाड तालुक्यातून 160 स्पर्धक या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी होणे ही फार मोठी बाब असल्यामुळे आयोजकांकडून कारंजेकरांचे कौतुक करण्यात आले व मॅरेथॉन स्पर्धेत सगळ्यात जास्त म्हणजे 160 स्पर्धकांनी सहभाग घेतल्यामुळे कारंजा तालुक्याला चॅम्पियन ट्रॉफी बहाल करण्यात आली. स्पर्धेमध्ये कारंजा येथील माजी सैनिक शिवाजी गायकवाड यांनी 45 वर्षीय वयोगटात 5वा नंबर पटकाविला. अमरावती हाफ मॅरेथॉन 2023 यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या सर्व स्पर्धकांचे संपूर्ण वाशिम जिल्ह्यातून कौतुक होत आहे. कारंजा तालुक्याचे उपविभागीय अधिकारी ललित कुमार वऱ्हाडे व सुप्रसिद्ध डॉक्टर अजय कांत यांनी आपल्या अमूल्य वेळातून वेळ काढून कारंजातील नागरिकांना धावण्याचे महत्त्व पटवून दिले. व्यायाम व धावणे हे मानवी शरीरासाठी किती आवश्यक आहे याचे महत्त्व समजावत मागील 2 महिन्यांपासून मॅरेथॉन स्पर्धेसाठी सगळ्यांना सोबत घेऊन सराव सुरू केला. यामुळे कारंजातील स्पर्धकांनी आपल्या यशस्वीतेचे श्रेय डॉक्टर अजय कांत व ललित कुमार वऱ्हाडे यांना दिले व त्यांचे आभार सुद्धा व्यक्त केले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.